एसटी महामंडळाचे राज्य सरकारमध्ये विलगीकरण झाले पाहिजे या मागणीसाठी राज्यात एसटी कर्मचाऱ्यांनी संघटनेच्या वतीने राज्यभर संप पुकारला आहे. रविवारी 7 ऑक्टोबर रोजी MORSHI बस स्थानकाहून एकही प्रवासी गाडीबाहेर काढण्यात आले नाही. संघर्ष कर्मचारी संघटना व कनिष्ठ वेतन श्रेणी कर्मचारी संघटनेमार्फत होणाऱ्या या संपाला पाठिंबा देण्यासाठी राज्य परिवहन महामंडळ आगार व्यवस्थापकाला 6 ऑक्टोबर रोजी MORSHI आगारातील सर्व कर्मचारी संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आले होते. राज्य परिवहन महामंडळाच्या प्रवासी बसेस बंद असल्यामुळे भाऊबीज हा सण असल्यामुळे बस स्थानकावर मोठ्या प्रमाणावर प्रवासी अडकून पडले आहेत. तरी खाजगी प्रवासी वाहनाने प्रवास करण्यासाठी प्रवाशांनी प्रचंड गर्दी केली आहे. दिवाळीचा सण झाल्यानंतर घरी परतणाऱ्या प्रवाशांचे मात्र चांगलेच हाल होताना दिसत आहे. संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, MORSHI.